नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल वाचितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात काय सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता शंभर टक्के संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात काय सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता शंभर टक्के संपली. आता हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्याही मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशातील बाजारात काय सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता शंभर टक्के संपली. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात काय सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली. हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाचा केविलवाना सवाल, काय देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी सातत्यानं दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे.
आणि एकतीस डिसेंबर पर्यंत ही भाव पातळी जशास तशी राहील शक्यता अशी आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता जवळपास एकतीस डिसेंबर पर्यंत संपली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जी काही तेजी येईल ती सगळी देशातील असणाऱ्या मागणी पुरवठ्याच्या स्थितीवर दिसत आहे. मग देशातील असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि जर ही सुद्धा कमकुवत असेल तर मग खरंच देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावातील तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पण सध्या देशातील सोयाबीन भाव पातळी काय आहे ते बघा. देशातील सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. देशातील सोयाबीन भाव पातळीचा विचार केला तर ही भाव पातळी तुम्हाला इथून पुढच्या पंधरा दिवसात पन्नास शंभर रुपयाची तेजी अथवा मंदी दाखवेल, कारण सरकारची सोयाबीन खरेदी धीम्या गतीनं आहे आणि कसल्याही प्रकारची सकारात्मक बाब न देशातील बाजारात आहे न आंतरराष्ट्रीय बाजारात आहे आणि मागणीपेक्षा आवक ही जरा जास्त दिसत आहे. त्यामुळे आपल्याला सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता शंभर टक्के संपली असं मानायला हरकत नाही. पण याचा अर्थ पुन्हा सोयाबीनच्या भावात तेजी येणार नाही का? सध्या शक्यता संपली, पण भविष्यात तेजी येऊन जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा देशातील बाजारात शंभर टक्के साडेचार हजार पार जाईल असं आहे जाणकारांचं मत. विक्रीचा विचार करणारा सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव यासाठी माझा सल्ला असा देतो की तुम्हाला माझा एवढाच सल्ला आहे की बघा, सोयाबीनचा जो भाव आहे तो आपल्याला सध्या किती दिसायला आहे तर चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान. तर ही भाव पातळी चार हजार तीनशेपर्यंत जाईल, पण आर्थिक परिस्थिती आपली केविलवाणी आहे, पैशाची खूप गरज असेल तर इथं आपण पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करू शकतात. बाकी सोयाबीन इथून पुढे येणाऱ्या तेजीमध्ये विका, कारण साडेचार हजारासाठी आपल्याला थांबावं लागेल. विचार करून निर्णय घ्या, सगळं एकदाच विकू नका, सगळं शंभर टक्के थांबू नका, टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.